भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा.
आगामी नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर बदलापुरात राजकीय हालचालींना वेग आला आहे. आधी शिवसेना आणि नंतर राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, मात्र विधानसभेला राष्ट्रवादीतून उमेदवारी न मिळाल्याने आमदार कथोरेंच्या विरोधात अपक्ष निवडणूक लढलेले शैलेश वडनेरे यांनी अखेर भारतीय जनता पक्षाची वाट धरली आहे. भाजप आमदार किसन कथोरे यांच्या निवासस्थानी वडनेरे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांसह भाजपमध्ये प्रवेश करत आपली राजकीय वाटचाल सुरू केली आहे.
या ठिकाणी आप्पांच्या नेतृत्वाखाली काम करण्याचा खरा आनंद आहे. भारतीय जनता पार्टीमध्ये काम करण्याचा आनंद आहे. खऱ्या अर्थाने मोदी साहेबांनी ज्या दिशेने देशाला नेत आहेत, तर त्यांचं नेतृत्व हे अशा प्रकारचं आहे की निश्चितपणे प्रत्येक कार्यकर्ता हा त्यांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन आणि बदलापूर शहरामध्ये, मुरबाड विधानसभेमध्ये आप्पांच्या नेतृत्वाकडे आकर्षित होऊन प्रत्येक कार्यकर्ता आज मला वाटतं भाजपच्या दिशेने आहे. माझाही प्रवास तसाच झालेला आहे. आज आनंद आहे आणि खऱ्या अर्थाने पुढील काळात भारतीय जनता पार्टीसाठी जे काम करता येईल, जी जबाबदारी देतील, निश्चितपणे ते काम या ठिकाणी पक्षातर्फे करण्याची या ठिकाणी माझा प्रयत्न राहील.
विधानसभा निवडणुकीत अपक्ष निवडणूक लढल्यानंतर शैलेश वडनेरे सक्रिय राजकारणापासून काहीसे दूर असल्याचे दिसून येत होते. मात्र अचानक शैलेश वडनेरे यांच्या भाजप पक्ष प्रवेशामुळे बदलापुरातील राजकारणात चर्चांना उधाण आले. अवघ्या काही महिन्यांवर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका असल्याने भाजपने बदलापूर नगरपालिकेत भाजपचा नगराध्यक्ष बसवण्यासाठी मोर्चे बांधणीला सुरुवात केली असल्याची चर्चा वडनेरेंच्या या भाजप पक्षप्रवेशामुळे राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे.
शैलेश वडनेरे हे खरं म्हणजे मुरबाड विधानसभा मतदारसंघात काम करत होते. मुरबाड विधानसभा मतदारसंघात त्यांनी विधानसभेला माझ्या विरोधात सुद्धा निवडणूक लढवली होती. चांगल्या प्रकारचा एक संपर्क असलेला कार्यकर्ता ज्या वेळेला कुठेतरी वंचित राहतोय, त्या टायमाला त्या कार्यकर्त्यावर नजर जाणं हे महत्त्वाचं काम होतं आणि शैलेश वडनेरेवर माझी ती नजर गेली आणि त्याला खास करून भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करावा अशी विनंती केली. त्या विनंतीला मान देऊन त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये त्याच्या सगळ्या कार्यकर्त्यांसह आज प्रवेश केला. मी मनपूर्वक शैलेश वडनेरे यांना शुभेच्छा देतो. भारतीय जनता पार्टी असा एक पक्ष आहे की तिथं सर्वसामान्य कार्यकर्त्यालासुद्धा न्याय द्यायची भूमिका ही नेहमीच असते आणि देशाचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आम्ही सगळी मंडळी काम करतोय. त्या प्रवाहामध्ये काही चांगले कार्यकर्ते आले पाहिजेत. त्याच्यामध्ये शैलेश वडनेरे यांच्यावर जे लक्ष होतं ते आज पूर्ण झालं.